नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या एकवीस एप्रिलच्या एपिसोडमध्ये आपल्यासमोर खूप मोठ्या सत्याचा उलगडा होणार आहे. कारण आता इकडे ही जी ईश्वरी जी आहे, ईश्वरी ही या अर्णवच्या ऑफिसमध्ये जे अर्णवची पी ए म्हणून काम करत असते, तो जॉब आता ईश्वरीने सोडल्यामुळे अर्णव हा खूप चिडचिड करत असतो. अर्णवला सारखी या ईश्वरीची आठवण येत असते. नेमकं ही मुलगी आपल्याला सोडून गेल्यामुळे इतका काय त्रास होत आहे आणि ह्या मुलीची मला एवढी का आठवण येत आहे, असा प्रश्न ह्या अर्णवला पडलेला असतो. परंतु मित्रांनो, खऱ्या अर्थाने अर्णव हा ईश्वरीच्या प्रेमामध्ये पडलेला असतो. कारण ईश्वरीचं जी काही नकळत बडबड आहे, ईश्वरीच्या येण्या जाण्याची ऑफिसमध्ये जी ओढ आहे ती ह्या अर्णवला लागलेली असते. जेव्हा ईश्वरी ही अर्णवला पाणीपुरी खाण्यासाठी इकडे स्टॉलवरती घेऊन आलेली असते तेव्हा मात्र हा अर्णव ह्या ईश्वरीला, तू प्लीज मला सोडून कुठेही जाऊ नको, कारण तुझी मला खूप सवय झालेली आहे, तुझी येण्या जाण्याची ओढ माझ्या मनाला लागलेली आहे आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं की माझ्यापासून दूर जाऊ नको, असं हा अर्णव जेव्हा ईश्वरीचा हात धरून तिला सांगत असतो तेव्हा मात्र ईश्वरी ह्या अर्णवचा विचार करत असते. कारण खरोखर अर्णव सर इतके काही माझ्यावर रागवतात आणि आज चक्क मला मला सोडून तू कुठेही जाऊ नको असं जेव्हा मला अर्णव सर बोलतात तेव्हा हा माणूस नेमकं इतका रागवतो पण आणि इतका चांगल्या रीतीने बोलतो पण नेमकं काय म्हणायचं ह्या माणसाला, असा प्रश्न ईश्वरीला पडलेला असतो. दुसरीकडे आता ईश्वरीच्या आईबाबांचं जे लॉकेट आहे ते तिला मिळालेलं असतं, त्यामुळे ईश्वरी खूपच खुश असते. आणि नम्रतासुद्धा ईश्वरीला बोलते की अगं ईश्वरी, खरोखर आपल्याला आता लॉकेट मिळालेलं आहे. परंतु आता जेव्हा ईश्वरी ही जॉब सोडून घरी राहिलेली असते तेव्हा ईश्वरीला सुद्धा अर्णवची खूप आठवण येत असते. आणि ईश्वरीला जेव्हा ह्या अर्णवची आठवण येत असते तेव्हा ईश्वरी ही जेव्हा घरामध्ये चहा पित असते तेव्हा ही नम्रता जी आहे ती ईश्वरीला बोलते की अगं ईश्वरी, तुझा चेहरा का पडलाय, तुला ह्या अर्णव सरांच्या ऑफिसमध्ये येण्या जाण्याची जी सवय लागलेली आहे त्यामुळे तुला करमत नाही वाटतं, असं पण ही ईश्वरीला नम्रता बोलत असते. आता तुला जे लॉकेट अर्णव सरांनी पुन्हा दिलेले आहे त्यामुळे आपल्याला पुन्हा आपल्या आईबाबांकडे जाण्यासाठी रस्ता मोकळा झालेला आहे. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की ज्यावेळेस मी आणि अर्णव सर पाणीपुरी खाण्यासाठी स्टॉलवरती गेलो होतो तेव्हा अर्णव सर मला बोलले होते की तू मला सोडून कुठेही जाऊ नको, तुझी ओढ मला लागलेली आहे. ताई नेमकं मला काय होतं हे, असं पण ईश्वरी ही नम्रताला आपल्या मनातल्या गोष्टी सांगत असते, शेअर करत असते. आणि त्याच वेळेस इकडे हा राकेश जो आहे, राकेशसुद्धा आता या शलाकाची जी डेड बॉडी आहे ती बॅगमध्ये घेऊन त्या डेड बॉडीची जी विल्हेवाट लावून आलेला असतो तेव्हा राकेश खूप घाबरलेला असतो. कारण आता राकेश इतका काही घाबरलेला असतो, राकेशच्या अंगावर जो ड्रेस असतो तो अगदी खराब झालेला असतो.
राकेशने ईश्वरीसमोर किती जरी चांगलं वागण्याचा वाव आव आणून जरी दाखवत असला तरी आज ह्या ईश्वरीने राकेशला बघितलेलं असतं. ईश्वरी विचार करू लागते की राकेशजी तर गरजू लोकांना कपडे वाटप करायला गेले होते, मग त्यांचा ड्रेस नेमकं असा का झाला, असं पण इकडे ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते आणि राकेशला राकेशजी राकेशजी असा आवाज देत असते. परंतु राकेश खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. राकेश लगेच रूममध्ये जात असतो. रूममध्ये गेल्यानंतर राकेश दरवाजा आतून लॉक करत असतो आणि खूप घाबरून गेलेला असतो. परंतु आता ईश्वरी राकेशचाच विचार करत असते की नेमकं या माणसाच्या मनामध्ये काय सुरू आहे. सकाळीसुद्धा जेव्हा मी राकेशजींना थांबवलं होतं तेव्हा राकेशजी खूप घाबरले होते, असं सुद्धा ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता ईश्वरी जेव्हा ह्या राकेशचा विचार करत असते तेव्हा नम्रता तिला विचारते की अगं ताई तू कसला विचार करते? तेव्हा ईश्वरी बोलते की अगं मला सारखं सारखं त्या भडकूचंचीच आठवण येते, डोक्यातून अजिबात त्या भडकूचंचे विचार जायला तयार नाही ते. तो माणूस माझा इतका रागराग करतो तरी पण त्या माणसाचे विचार माझ्या मनामधून का जात नाहीये हाच विचार मी करते, असं पण ही ईश्वरी आता या आपल्या नम्रताला सांगत असते. इकडे ही नम्रता जी आहे ती ईश्वरीचं सर्व बोलणं ऐकून घेते आणि नम्रता बोलते की अगं ईश्वरी तुला माहीत आहे का तू प्रेमात पडली आहे चक्क या अर्णव सरांच्या, कारण तुझ्या मनातून जर अर्णव सरांचा विचार जायला तयार नाहीये मग तू त्या अर्णव सरांच्या प्रेमातच पडलेली आहे ताई, असं पण ही आपली जी ईश्वरीला नम्रता बोलत असते. इकडे मामा आणि आजी जे असतात ते इकडे घरामध्ये असतात आणि ते ह्या आपल्या ईश्वरीचाच विचार करत असतात. ईश्वरी जरी हा जॉब सोडून गेलेली आहे तरी पुन्हा ईश्वरी ही अर्णवच्या ऑफिसमध्ये पुन्हा येईल का हा प्रश्न ह्या आपल्या आजीला आणि मामांना पडलेला असतो. त्यामुळे दोघे खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. इकडे आता अर्णव हा रूममध्ये असतो. अर्णव रूममध्ये असल्यानंतर सुद्धा त्याला ईश्वरीची घरीसुद्धा तितकीच आठवण येत असते आणि आकाशला हे सत्य समजलेलं असतं, कारण हा त्या ईश्वरीच्या प्रेमामध्ये पडलेला आहे. हा याला सारखी ऑफिसमध्ये सुद्धा ह्या मुलीची आठवण येत आहे. हा पूर्णपणे ईश्वरीच्या प्रेमात वेडा झालेला आहे. हे सर्व सत्य आकाशला कधीच माहीत झालेलं असतं. आकाशला खूप आनंद झालेला असतो. इकडे आजी जे असतात, आजी ही आपल्या मामांना सांगते की काही जरी झालं तरी ती मुलगी पुन्हा यायला हवी, कारण ती मुलगी जर अर्णवच्या आयुष्यात आली तरच अर्णवचा जो काही चिडचिडेपणा स्वभाव आहे तो नक्कीच बाजूला होऊ शकतो आणि नक्कीच ईश्वरी अर्णवला सुधारू शकते. अर्णव आणि ईश्वरीची जोडी एकच नंबर आहे असं पण आजी ह्या मामांना सांगत असतात. तेवढ्यात मामी तिथे येते आणि मामींना ह्या गोष्टीचा खूप राग येत असतो. मामींना वाटत असतं की ईश्वरी व अर्णवचं लग्नच होऊ नये आणि ती मुलगी ह्या घरात येऊ पण नाही आणि अर्णवच्या ऑफिसमध्ये जॉब पण करू नये, अर्णवच्या आयुष्यामध्ये फक्त लावण्याच असावी असं मामींच्या मनाला वाटत असतं. परंतु मामींचा हा जो काही प्लॅन आहे तो पूर्णपणे अर्णव धुळीस मिळवणार असतो. कारण काही जरी झालं तरी अर्णवला आता ईश्वरीची जी आठवण आहे ती सतावत असते. ती मुलगी जरी या ऑफिसमध्ये आलेली नाही आहे तरी पण मला तिची का आठवण येते, का त्रास होतोय हे अर्णवच्या मनाला वाटत असतं. आकाश जो आहे आकाशसुद्धा ह्या आपल्या बाबांना बोलतो की बाबा अर्णवची चिडचिड खूप वाढलेली आहे, कारण ती मुलगी जेव्हापासून हा जॉब सोडून गेलेली आहे तेव्हापासून अर्णव हा सारखा तिला मिस करत आहे, त्याची तिला खूप आठवण येत आहे. मला तर नक्कीच वाटतं की दादाला तिच्यापासून करमत नाही आहे, एकदा आता मीच तिला जाऊन भेटतो आणि तिला घेऊन येतो असं पण इकडे हा आकाश जो आहे तो आपल्या बाबांना सांगत असतो. आता हा अर्णव ऑफिसमध्ये बसलेला असतो, तिथे हा आकाश जातो. आता आकाश ह्या अर्णवकडे बघतो तर अर्णव हा एकटाच विचार करत बसलेला असतो. तेव्हा आकाश लगेच या अर्णवच्या जवळ येतो आणि बोलतो की दादा दादा तू मला माहीत आहे तू ईश्वरीच्या आठवणीमध्ये पूर्णपणे वेडा झालेला आहे आणि तू ईश्वरीचीच आठवण काढत तिला मिस करत आहे, बरोबर ना? असं जेव्हा आता हा आकाश या अर्णवला विचारत असतो तेव्हा अर्णव बोलतो की मी का मिस करेल त्या मुलीला, नाही मिस करत मी त्या मुलीला. असं पण जेव्हा हा अर्णव आकाशला बोलत असतो तेव्हा मात्र मित्रांनो ईश्वरी जी आहे ती टेबलखाली लपून बसलेली असते आणि आता ह्या अर्णवचं आणि आकाशचं जे काही दोघांमध्ये बोलणं होत असतं हे ईश्वरी ऐकत असते. ती लगेच टेबल खालून ह्या अर्णवला बोलते की सर तुम्ही मला सतत मिस करत असताना मग मग काय झालं हो आता? आता अर्णव जेव्हा खाली टेबलच्या तिथे खाली बसून ह्या ईश्वरीकडे बघत असतो तेव्हा मात्र मित्रांनो ह्या अर्णवला ईश्वरीचा भास झालेला असतो, कारण ईश्वरी ही टेबलच्या जवळ नसते तर टेबलच्या जवळ ईश्वरी बसलेली आहे की काय असं अर्णवच्या मनाला वाटत असतं. आणि आकाश बोलतो की अरे अर्णव दादा तू काय करतोस खाली? तेव्हा आता इकडे ह्या अर्णवला खूप मोठा धक्का बसतो. अर्णव लगेच उठून उभा राहतो. अर्णव विचार करू लागतो की मिस ईश्वरी देसाई हा जॉब जी सोडून गेलेली आहे तरी पण माझ्या मनाला असं का वाटतं की ईश्वरी इथे आहे, मला ईश्वरीचे का भास होतात असं पण आता हा अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. आणि खरोखर खऱ्या अर्थाने मित्रांनो हा अर्णव जो आहे तो ईश्वरीच्या प्रेमात पडलेला असतो. त्याला ईश्वरीशिवाय करमत नसतं, त्याला प्रत्येक ठिकाणी ईश्वरी दिसत असते. परंतु आता अर्णव आता ह्या ईश्वरीला आणण्यासाठी इकडे तिच्या आत्याच्या घरी जाणार का आणि ईश्वरीला पुन्हा ह्या आपल्या ऑफिसमध्ये जॉबवर आणणार का हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.